नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे. तर आता उन्हाळा म्हटलं की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं एकदम रिफ्रेशिंग आणि पोटभरीचं एक मस्त थंडगार सरबत बघणार आहोत, जे तुम्हाला फक्त प्यायचंच नाही बरं का, तर पिता पिता खायचं देखील आहे. आता हे रिफ्रेशिंग सरबत बघून तुमच्या देखील नक्की तोंडाला पाणी सुटलं असेल, तर नक्की एकदा करून बघा आणि कसं झालं ते नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स सहित मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी झटपट बनणारं हे रिफ्रेशिंग सरबत आहे. बनवायला खूप सोपं आहे आणि खायला तर चव भन्नाट आणि अप्रतिम अशी लागते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर आता सुरुवातीला सर्वात अगोदर आपल्याला इथं अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. आता हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. दूध मस्त मंद गॅसवर आपल्याला छान असं दोन तीन मिनिट तापवून घ्यायचं आहे आणि मस्त असं त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता तुम्हाला सरबत किती बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही दूध एक लिटर सुद्धा घेऊ शकतात. आता इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता ते काय करायचं आहे, आपल्याला एका कढईमध्ये घ्यायचं आहे. आता दूध ते काय केलं होतं, जास्त दूध होतं, एक लिटर दूध होतं, पण त्यातलं मला कसं मी एक लिटर तापून घेतलं, पण त्यातलं मला अर्धा लिटरच दूध घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इकडं कढई घेतली आहे. कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलं. आता हे दूध मस्त असं दोन तीन मिनिट मस्त असं उकळून घेतलं. तर पाहू शकतात बघा, एकदम आपल्याला मंद गॅसवर छान असं हे दूध उकळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दूध गरम करून घ्यायचं नसेल, जर तुम्हाला तसंच जर सरबत करायचं असेल तरी सुद्धा करू शकतात. आता इथं अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला शंभर ग्रॅम साखर लागणार आहे. जर तुम्हाला एक लिटर दूध घ्यायचं असेल तर तुम्हाला दोनशे ग्रॅम साखर घ्यावी लागणार आहे. म्हणजेच अर्धा कप इथं आपल्याला साखर लागणार आहे अर्धा लिटर दुधासाठी. आता ही दुधात काय करायचं, साखर आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे. साखर पूर्ण विरघळली की आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. आता साखर बघा विरघळलेली आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
फक्त साखर विरघळेपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे आणि साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचा आहे. आता इथं बघा मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला हे दूध काय करायचं आहे, फॅनच्या हवेला थंड होण्यासाठी पाच ते दहा मिनिट ठेवायचं आहे. दूध आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर चला आता हे दूध मी थंड करून घेत आहे. आता दूध थंड होईपर्यंत आता आपल्याला दुसरी तयारी करायची आहे. आता इथं बघा मी काय केलेलं आहे, आता उन्हाळा म्हटलं की आता बाजारामध्ये भरपूर असे ताजे आणि टवटवीत असे कलिंगड यायला सुरुवात झालेली आहे. आता हे मोठं कलिंगड होतं तर त्यातलं मी काय केलेलं आहे, कट करून त्याचा पाव हिस्सा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला तो काय करायचा आहे, एकदम असा मधला जो लाल गाभा आहे तर तो आपल्याला एकदम असा सुरीच्या साहाय्याने बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. आता कट करायचं म्हटलं ना तर त्याच्यासाठी पण एक ट्रिक आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे. सुरी घ्यायची आणि सुरीने काय करायचं आहे, आपल्याला उभे आडवे असे त्याने असं कट करून घ्यायचं आहे. तर मग तुम्हाला समजेलच की ही महत्त्वाची ट्रिक आहे, तर ही नक्कीच वापरा. त्याने काय होईल, एकदम असं बारीक बारीक हे कलिंगड आपलं कट कट होईल. आता तुम्हाला पुढं कट केल्यानंतर दिसेलच. तर काय करायचं, उभे आडवे असे आपल्याला फक्त सुरीच्या साहाय्याने कट मारून घ्यायचे आहेत. याने काय होतं, आता एक एक काप जर आपल्याला सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा म्हटलं तर त्यांना बारीक बारीक आता आपल्याला कलिंगड कट करून घ्यायचं आहे, त्याने मग आपल्याला भरपूर असा वेळ लागतो. आणि ही तुम्ही जर ही ट्रिक वापरली ना, मी सांगितलेली आहे, तर ती ट्रिक वापरली तर अगदी एक कलिंगड तुम्ही अगदी पाच मिनिटांमध्ये झटकीपट तुम्ही हे असं बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेऊ शकतात. तर पाहू शकतात अगदी एक सेकंदात म्हणजे बघा एक मिनिटाच्या आत हे कलिंगड एकदम असं बारीक बारीक कट करून झालेलं आहे. तर पाहू शकतात किती सुंदर असे बारीक बारीक कट करून हे तुकडे कट करून झालेले आहेत. तर पाहू शकतात. आणि जसं हवं आहे तसं थोडेसे लहान मोठे तुकडे, थोडे मोठे तुकडे राहिले तरी सुद्धा चालतं. तर इथं बघा मी पूर्ण कलिंगड कट करून घेतलेला आहे आणि इथं आता आपलं दूध देखील थंड झालेलं आहे. तर फॅनच्या हवेला मी ठेवलेलं होतं, तर जवळपास दहा मिनिट लागले थंड होण्यासाठी आणि ते आता थोडंसं कोमट आहे. तर आता आपल्याला चला आता पुढचं आपल्याला तयारी करायची आहे. आता दूध मस्त थंड झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे कलिंगड कट केलेलं आहे तर त्याच्या आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये गुलाब सिरप घालायचा आहे. तर पोहे खायच्या चमच्याने आपल्याला याच्यामध्ये चार ते पाच चमचे गुलाब सिरप घालायचा आहे.
आणि ते दुधामध्ये आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याने मस्त असा कलर आलेला आहे आणि गुलाब सिरप टाकून सुद्धा तुम्ही दूध पिऊ शकता. तसंच कलिंगड टाकायच्या अगोदर तसं पण पिण्यासाठी खूप टेस्टी लागतं. आणि पाहू शकतात कलर किती सुरेख असा आलेला आहे. आणि आता आपल्याला जी कलिंगड कट करून घेतलेला आहे तर त्याच्यामधल्या जे बिया आहेत तर त्या बिया काढून टाकायच्या आहेत. आणि जर तुम्हाला त्या बिया काढून जरी नाही नाही टाकल्या तरी सुद्धा चालतं, कारण कसं कलिंगडाच्या बियांमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन आणि फायबर्स असतात. जर तुम्हाला काढून टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकतात. आता बघा गुलाब सिरप टाकलेला आहे दुधामध्ये आणि मिक्स करून घेतलं. नंतर आपण जे कलिंगड बारीक बारीक तुकडे कट करून घेतलेले आहेत तर ते आपल्याला दुधामध्ये घालायचे आहेत. आणि आता नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी बर्फ घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही काय करू शकता, तर बर्फ घ्यायचा आणि दुधामध्ये बर्फाचे तुकडे टाकायचे आणि लगेच हे सरबत तुम्ही थंडगार पिण्यासाठी घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही बर्फ न टाकता हे सरबत तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतर तुम्ही पिऊ शकतात. आता इथं पाहू शकतात बघा, हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं इथं आपलं थंडगार हे उन्हाळ्यामध्ये, आता उन्हाळ्यात शरीराला थंडावं देणारं हे मस्त थंडगार असं सरबत आपलं इथं तयार झालेलं आहे. जर तुम्ही हे सरबत बनवण्यासाठी जर दूध गरम करून जर घेतलं ना, तर दूध गरम करून नंतर थंड करून घेतलं तर आणि नंतर असं जर सरबत बनवलं तर चवीला सुद्धा छान लागतं आणि पचायला सुद्धा हलकं लागतं, हलकं असतं. तर त्याच्यासाठी तुम्ही हे दूध गरम करून थंड करून घ्या सरबत बनवण्यासाठी. आणि जर तुम्हाला गरम करून थंड नसेल करायचं तर तुम्ही थंड जरी दूध घेतलं ना गरम करायच्या अगोदर तरी सुद्धा चालतं, पण त्याचं कसं असा थोडा कच्चेपणा लागतो, गरम केल्याने त्याचा कच्चेपणा निघून जातो. तर एकदा तुम्ही या उन्हाळ्यामध्ये असं थंडगार शरीराला थंडावं देणारं सरबत नक्कीच बनवून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, हे थंडगार सरबत बनवलेली रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करत जा आणि शेअर पण करा, सोबतच सबस्क्राईब पण करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, जास्तीत जास्त जणांना व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर भेटूयात, बाय सर्वांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल.